माझ्या जर दिला तर दिला तर
पनील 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 तर बाळा काकांना आपल्या भेटलेली आहे. प्रणील पालव एक राकेश एक आता दाखव, आता एक ब्लॉग बनवून टाक.
हे बघा एवढे भेटलेले आहेत, दहा बारा असतील, जास्त नाही, तेवढेच भेटले. आम्ही लेट आलो म्हणून.
ऑलराऊंडर प्रणील पालवच्या मागून आम्ही चाललेलो आहोत. यो
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत जे गरवतात मासे ते बघायला. आमचा प्रणील पालव, ऑलराऊंडर प्रणील पालव, तो आज मुंबईला जातोय रात्रीच्या ट्रेननी. मग आज मला बोलला काय आपण बघून जाऊया, ट्राय करूया, मासे भेटले तर भेटले, कारण दोन दिवस झाले पाऊस पडतोय गणपती. चला तर बघूया आपण, तो वाट बघतोय आमची तिकडे मसवट्यामध्ये. तर चला आपण जातोय. आणि आपल्याबरोबर अजून एक मित्र आहे आपला, कुणाल वेंगुर्लेकर. हा बघा, हा एक मित्र आहे कुणाल वेंगुर्लेकर. ह्याचा यूट्यूब चॅनल आहे, पण सध्या व्हिडिओ टाकत नाही तो. चला तर बघूया आपण गरवतात मासे ते आपण कसे पकडतात ते बघूया. भेटले तर भेटले, नशीब. तर चला बघूया. आणि ही आमची शेती रेवट, आम्ही रेवट बोलतो याला. ही सगळी शेती तुम्ही बघू शकता. तर चला बघूया आपण मासे कसे पकडतो. वाट बघा मस्त, सगळ्यांचे भात पेरणी झालेली आहे इथे. हे बघा इथे भात पोसवला नाही अजून. चला आता वाट बघतोय. नदीवर चाललोय आम्ही, मासे गरवतात ते बघायला. हा कुणाल आज कॉलेजला गेला नाही म्हणून भेटला आपल्याला, नाही तर भेटला नसता. हा हे बघा मस्त आहे की व्ह्यू बघा, भारी. स्वर्ग म्हणजे कोकण. जर तुम्ही जर कोकणातले नसाल तर तुमचे मित्र असतील कोकणातले, तर तुम्ही नक्की कोकणामध्ये एकदा येऊन बघा. तुमचं मन नाही होणार परत मुंबईला जायचं. नक्की या.
हा.
जे शेत आहे आणि हे भातं आलेली आहेत, अजून पिकली नाही भातं. हे बघा पोसावला भात, तर पिकणार तेव्हा दिवाळीच्या दिवाळी दिवाळी येईपर्यंत कापणार, अशा तऱ्हेने भात तयार होतो.
पसावला भात, पसावला.
हे बघा, आणि लोक हे मग ह्याच्या उकडतात पण ना, उकडा भात बोलतो आपण तांदूळ, त्याला उकडतात पण आणि असेच पण हे करून खातात, गिरणीला लावून खातात.
हा, गिरणीला.
गिरण असते भात काढायची, तर गिरणी लावून खातात.
एव्हरग्रीन. आ
एव्हरग्रीन. इकडे आलेलो आहे. हा आमचा मसवटा, हा बघा. आणि इथे माणसांना जाळतात मेल्यावरती. आणि इथे आलेलो आहे आपण, खूप जंगल आहे इथे, म्हणजे नदीच्या इकडे नदीवर आलोय आम्ही. नदीवर, व्हाळा का नदी, व्हाळ, व्हाळावरती आलो, सॉरी नदी बोलतो, व्हाळावरती आलोय. प्रणील पालव वाट बघतोय आणि त्याचा भाऊ, काकाचा मुलगा महादेव, म्हणजे च्या गावात कुठे गेला, पलीकडे गेला. हा व्हाळ आहे, हा व्हाळ तो तिकडे गरवतोय प्रणील पालव. ते हळू आवाज हळू आवाजात बोलतोय. इथे आपण पलीकडून जाऊन इथे आलोय. इथे प्रणील तुम्ही बघू शकता, झाडाच्या पाठी दिसत नाही.
काके जमना हात
Rakesh सावकाश या बा.
कधीच आहे हा?
आता धरलं.
काय बोलतोय?
मग बोल काहीतरी, गुल्लू काय बोलणार नाही.
आणि इथे आम्ही आलेलो आहे. इथे बघू शकता आपले बाळकाका पण आहेत, साहिल पण आहे.
गेली कुठं? आईच्या गावात.
ते गरवताना बोलत नाही, मासे मासे पळून जातात. सुनील पालव ऑलराऊंडर सुनील पालव ते मासे बनवतो.
काय मस्त रे का दिसत नाही रे का? एकदा आम्ही सात आठ कुर्ले पकडले.
कधी आला
चार वाजता आलो झोपून आता तुला किती आला? काय ला तिकडून जात नाही मासा नको ना.
माझ्या जर तिला
एकच
पनील पनील पनील. तर बाळा काकांना आपल्या भेटलेली आहे एक कुर्ली. कशी पकडायची बघा. अरे लांब लांब लांब. हम्म
सांग याच्यात बॉड गावला तर काय होतं?
हा, ह्याच्यात बॉट भेटलं,
डेंजरस पाणी म्हणजे राहतो
डेंगे तोडायचे आणि पिशवीमध्ये डायरेक्ट.
काढू बिडू दाखव.
हे काय, हे मेन इंग्रेडियंट आहे आतमध्ये.
मध्ये वळवळतायत, भांडतायत, कुस्ती खेळतायत.
हा, इतके पकडलेले आहेत. <laughs>
जास्त गावाची नाही सोडून काढायची.
हा मासे
काडू
हम्म.
हे नसलं तर चिकनचे आतडे लावायचे.
पावसाळी
आता रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, पाहू शकता इकडे राकेश पालव उभा आहे बघा.
उभा आहे ते. आम्ही मासे तर मासे, खेकडे तर खेकडे, खेकडेच भेटलेत, मासे नाही भेटले. तर
संध्याकाळी मस्त धमाल.
इथे आम्ही लेट आलो, थोडा बाहेर गेलो, आत्याकडे गेलो होतो. बघूया
तिथे काय महादेव पालव काय करतात बघूया.
माझं पालवला काय भेटलाय बघूया. आता
काठी काय
थांब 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 थांब, माझं काढतो. थांब काढतो. उठ
प्रणित पालव ऑलराऊंडर.
उठ.
आता प्रणित पालव
आजकाल मी या दिसत नाही तरी काढतो.
<laughs>
जरा थोडे थोडे
मी चांगलं करा.
जा
फपणीच कडे सुनीला.
मराठ
ही दाखव, ही
हा इसे बोलतो पाटील पडा रे.
पडायची.
महादेव पालव
जर
सगळ्यात मोठी. <laughs>
हे गेला ठीक आहे गेला माका नाही उभा जाणार मी बरीच नाही.
आमका नाही दूर घेणार बाबा. ऑलराऊंडर प्रणील पालव <laughs>
जरा लवकर आम्ही बाहेर काढली आहे. आता रिमझिम पाऊस गळत आहे. तुमचं काय करावे ते सांगावे.
फेरी सोडत नाही.
तुला हमी गळे होती तुला
चला खाली जाऊया.
चला ते बड्डे आहे ते बड्डे काय दिसत नाही मला बरीच दिसणार. या काय.
झाली. गरीत आता काढण्यात आली आहे, काढतोय
थोडा लेट झाला आम्हाला यायला. चला तरी चालेल,
चौकात. ऑलराऊंडर प्रणील पालवच्या मागून आम्ही चाललेलो आहोत.
चालेल.
<laughs> यो टॉमी इकडे यायला बघतोय आणि त्याला काय जमत नाही इकडे यायला. <laughs> ही ही पिशवी ही पिशवी हे खजाना आहे, खजाना. <laughs>
बोल पाणी आहे.
हा इकडे खोल पण आहे. टॉमी हैसून येऊ नको, लोचा करतो टॉमी. हे टॉमी लोचा करतो बघ. त्या साईडला चाललंय. ए आम्ही पण येऊ काय? हे चल तू चल, दुसऱ्या साईडला चाललोय. बाळा का तिकडेच थांबले.
पाणी भरपूर आहे इथे वाळाला, पाऊस पडल्यामुळे.
पाणी भरपूर आहे.
आता इथे पकडत आहे तुम्ही.
हे यायचून जमत ना. ब्रिज ब्रिज वर आलोय, ब्रिज वर.
या साईडला कमी पाणी, या साईडला खाली पाणी.
कुत्र्याची एकदा भेट झाली. <laughs>
अरे कसा आला?
नाही आडवा का
तुझा केला केला हा.
हा
कोण काढता काय करता दिसा ना.
कुर्ले पकडताना संयम ठेवावा लागतो.
संयम संयम खूप महत्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. कधी अर्धा तास पण लागतो, कधी पंधरा मिनिटं, कधी एक मिनिटात, कधी लगेच पण भेटतो टाकल्या टाकल्या घरी. त्यामुळे
हार मानायची
हार मानायची नाही.
हा
तीनची घेणार रात्री ती हार नाही मानायची. खाल्ला
झुकेगा नाही साला.
हा
झुकेगा नहीं प्रणील पालव बोलतो.
नहीं आया तो फिर ट्राय करेगा. <laughs>
तिकीट कॅन्सल करेगा लेकिन जाएगा नहीं. मे मे महिन्यात नाही करत ना, मे असेच भेटतात. म्हणजे आता थंडी बिंडी मध्ये पण नाही.
थंडीत मासे ताप थंडीत व्हिडिओ करते ना लय मजा.
हा थंडी या डिसेंबरला यायला पाहिजे. डिसेंबरला ना तू तू आलास ना, निघालास ना तिथे मला फोन कर, मग
मस्त मासे
का मी दुसऱ्या दिवशी <laughs> मी निघ
मी मी इथून लगेच निघतो मग.
मी जिथे आहे तिथे दुसऱ्या दिवशी लगेच.
मोठे मोठे मासे
मी हो सांगतो नदी गरी टाकू जाता.
अरे तो हे अमोल सावंत आहे ना, तो ह्याचा अफगाणितला, तिकडे ती गड नदी आहे ना तिकडे हळू भेंचोद ना, एवढा मोठा एवढा मोठा एवढा जाड मासा भेटला त्याला तिथे.
हम्म.
आता रात्री टाकलं ना असं टाइम.
झाली टाइमपास म्हणून टाकला आणि दिवाळी
हा हळू तोंडात मांजर गेली, विचार कर तेवढा मोठा होता.
कोण तुला ना भात मारला घालायचं गाव पण व्हिडिओ मस्त मारला भात टाकतो.
काय काय करताना काय करताना
भात कापताना मरला भेटतात मरात.
सकाळी कधी लावायचं तो व्हिडिओ काढायचा. परत आपण आम्ही दुपारच्या
कुठल्या प्रकारे
मुंबईत जायची सोय चालू हा.
मुंबईत जावची सोय चालू आमची. रात्री साडेतीनची गाडी हा.
रात्री साडेतीनची गाडी आहे.
खाली गेलो दोन गाव नाही परत तीन गाव निघाल.
काय बोलतो माझ्यान धरलं. आ मुंबई का लडका, <laughs> उल्हासनगर का भाई.
उल्हासनगरचा भिवा भाई आहे तो.
इकडे गावी येऊन कुर्ले पकडतो.
कुर्ले पकडतो, कोणाला सांगू नका.
एक आमचा मेंबर खाली आहे, एक एक मेंबर नाही आहे, सुट्टी नाही एक मेंबरला आमच्या.
ती कुर्ली काढणार आहे.
एक मेंबर नाही तर आपला जग्गू.
हे करताना
आता आता काढू कसा लावायचा एकदा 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 बघून घ्या.
हा काढू. आणि गरी आहे ना, ही घरी बनवलेली आहे प्रणील पालवणी.
नाही एक मिनिट आहे.
ही जी गरी आहे ती घरी बनवलेली आहे. आणि हा बघा काढू, ही बघा, ही गरी आहे ना, ही गरी त्यांनी घरी बनवली आहे.
हे बघा.
हा बांबू आणि
साव साव
हा याला साव बोलतात आपली गावात. ही गरी आहे, हे बघा, याला
हाताक लागत आणि
ते शिसा आहे.
हा शिसा आणि याला गांडूळ लावला.
हा
हा बघा, हुक आहे, असा हुक असतो, त्याला गांडूळ लावलेला.
हुक आला हुक आला. <laughs>
बघूया आता काय भेटतंय का.
चलो.
म्हणजे अण्णा बघतील बोलतो पाण्याच्या काही घातलंय,
त्याचा पण कोणतरी काढू खालाय, तो पण दाखवतो.
हा त्याचा पण कोणतरी गाडो खाल्लेला दिसताय.
ते पण काढू खाल्लंय. म्हणजे हुशार आहेत कुर्ले आता ते, म्हणजे शाळेत जात असतील.
कुर्ल्या इकडच्या हुशार आहेत. ह्याला एकदा बघून घ्या.
शाळा आजपासूनच सुरू झाली.
शाळा सुरू झाली आजपासून,
हा.
बघूया आता. कुणाल वेंगुर्लेकर
वेंगुर्लेकर,
ऐसा मत कर यार, मेरे नाम की बदनामी कर रहा है.
सॉरी
वेंगुर्लेकर आता मैदानात उतरत आहेत.
मैदानात उतरत आहेत, तर त्यांची वारी बघूया काय त्यांचं नशीब बघा कुठपर्यंत जात आहे.
नाही नशीब फळफळलं त्यांना बक्षीस म्हणून चप्पल दिला जाईल.
<laughs> चलो.
बघूया, चलो. कुठे कुठे काही जात काही जात.
अडकला.
इथून सुरुवात कुणाल वेंगुर्लेकरांची छत्रीमध्ये अडकली. बघूया काय भेटतं का, बघूया. चला, नशीब नशीब काय म्हणतं. आहेत हे बघा, एवढे कुर्ले कुर्लेच भेटलेले आहेत, मासे नाही भेटलेले आहेत.
वर वळवळत आहे.
नर मादी कशी ओळखायची?
वळवत आहेत. हे बघा, एवढे भेटलेले आहेत, दहा बारा असतील, जास्त नाही, तेवढेच भेटले.
प्रणील पालव राकेश एक आता दाखव. आता एक ब्लॉग बनवून टाक.
आम्ही लेट आलो म्हणून झाला.
आता एक ब्लॉग बनवून टाक नर मादी कशी ओळख.
अशा तऱ्हेने आमचे खेकडे पकडून झालेले आहेत. आता हे खेकडे मुंबईला नेणार आहेत.
ऑलराऊंडर प्रणील पालव.
तर हा बघा, पकडले एवढे, एवढेच दाखवला, एवढ्या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवलं. आता भेट रात्र पण झाली आणि पाऊस पण पडला, त्यामुळे भेटत नाहीत खेक कुर्ले.
परत भेटूया.
परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. परत कधी येणार प्रणील पालव गावाला, तेव्हा बघायला भेटतील आपल्याला मासे किंवा कुर्ले पकडताना. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कमेंट नक्की करा.
बाय. हा.